मदालसेचा इतिहास तुम्हाला माहित नाही महिला मंडळ सगळ्यांना ऐकायचं. मदालसा एक गंधर्वाची मुलगी आणि तिची दासी होती, तिचं नाव होतं कुंडला. कुंडला नावाची ती दासी होती. आणि पातालकेतू नावाचा एक राक्षस त्यानं त्या मदालसेला नेलं पळवून, तिच्याबरोबर ती दासी बी आली, त्याला तिच्याशी लग्न लावायचं. मदालसा राजकन्या. जंगलामध्ये एक राजकुमार शिकारीसाठी आलेला. शिकारीसाठी आले तर हा पातालकेतू डुकराच्या रूपाने चालला होता. त्याला शिकार दिसली, लागला माग माग लागला तर पातालकेतू गेला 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 आणि आपल्या गुहेमध्ये गुप्त झाला. त्याच्या पाठोपाठ राजकुमार गेला. तिथं त्यानं पाहिलं तर तिथं त्या महालामध्ये एक सुंदर स्त्री अशी झोपड्यावर बसली होती आणि तिच्या शेजारी तिची दासी होती. ते राजकुमारला पाहिलं आणि ती जी स्त्री आहे तिला भोवळच आली. म्हणजे राजकुमारचा चेहरा तिला आवडला आणि ती एकदम बेशुद्धच झाली. त्याने विचारलं कोण आहे? तिने सांगितलं एका गंधर्वाची. तू कोण आहेस? मी म्हणे तिची दासी आहे. इथं का आलाय? त्या दुष्ट राक्षसानं आम्हाला पळवून आणले. कुठं राहतो तो? इथंच राहतो. आणि आत्ता एक डुक्कर गेलं, तोच डुक्कर. राजकारणी लोकांना ओळखण्याची खूण आहे. विठ्ठला खातात डुकर आणि वागतात कशी डुकर. जाऊ द्या जाऊ द्या, म्हणजे जाते कुठे थांबले मग आता विषय काय कळाला. काळजी करू नकोस, मी आहे. तेवढ्यात तो राक्षस आला आणि आता राक्षसाची जिद्द, पहिला तो नुसता जीवासाठी पळून गेला होता, जीव नाही आता पोरगी मुलगी. आता युद्ध झालं त्या राजकन्यासाठी आणि त्या युद्धामध्ये पातालकेतू मारला. राजकुमारानं मदालसेला घेऊन गेला गावी आणि त्याचा त्या राजकन्याचा मोठ्या थाटामाटात शुभविवाह झाला. त्या पातालकेतूचा एक भाऊ होता, त्याचं नाव होतं तालकेतू. त्याला जेव्हा समजलं आपल्या भावाला राजकुमारानं मारलं, तेव्हा त्यानं त्याचा सूड घेण्यासाठी राजकुमारला मारलं पाहिजे. कसं मारायचं? मारण्याची ताकद नाही, राजकुमार शूर आहे. पण त्याने वेश बदलला. त्याने काय वेश बदलला? त्यानं वेश घेतला तपस्याचा. आणि राजकुमार वनामध्ये शिकारीसाठी आला, दमला, तहान लागली, समोर आश्रम दिसला, आश्रमामध्ये गेला.
एक ऋषी ध्यानस्थ बसले होते. ते ऋषी नव्हता, तो राक्षस होता. महाराज नमस्कार. नमस्कार, या. आले. बसा राजकुमार. राजकुमार, आम्ही त्रिकालज्ञानी आहोत, आपण राजकुमार आहात हे मला माहीत आहे. तुम्ही सात्विक आहात, तुमचे वडील सात्विक आहेत, हे सगळं मी जाणतो. मदालसे नावाच्या गंधर्व कन्येशी तुमचं लग्न झालंय. अरे एवढं कसं काय? हे त्रिकाल ज्ञानी आहेत. महाराज, माझ्याकडून आपली काहीतरी सेवा व्हावी. राजकुमार, आम्ही विरक्त महात्मे, आम्हाला संपत्ती वगैरे काही लागत नाही. आपण विचारलंय म्हणून एक यज्ञ करण्याची इच्छा आहे माझी, आणि त्या यज्ञासाठी काही सामुग्री लागते. तुम्हाला संपत्ती वगैरे काही देऊ नका, तुमच्या गळ्यातला मोत्याचा कंठा द्या, मी बाजारात जाऊन मोडतो आणि यज्ञाचं सांग, आपण निवांत तिथे राहा. राजकुमार निवांत राहिला. तालकेतून ती माळ घेतली, मोत्याची माळ. तो गेला, ते थेट राजवाड्यात गेला आणि त्यांना राजा महाराज, दुर्दैवाला तुमचा मुलगा मेला. तुमच्या मुलाची वाघाची धुंद लागली, वाघान तुमच्या मुलाला खाल्लो. मरता मरता त्यानं मला हा कंठा दिलेला आहे आणि सांगितलं माझ्या वडिलांना जाऊन सांग. आता राजवाड्यात आकुटला. आणि त्याची ती पत्नी मदालसा, तिला जेव्हा कळालं की आपला मालक मेला, त्याच क्षणी गतप्राण, तिनं ध्येय सोडलं. राजकुमारानं वाट पाहिली. आता राजाला आता दुःखी मुलगा तर गेला, सुनबाई गेली, शेवटी सुनबाई त्या उत्तरक्रिया सगळ्या केल्या, साधू येत नाही. वाट बघून राजकुमार नगरामध्ये आला. बघतो तर सगळी माणसं दुःखी आहेत. अरे क्या बात आहे. लोक म्हणले, महाराज तुमच्या मृत्यूची बातमी आली, मी समक्ष आहे, चांगली गोष्ट झाली. राजवाड्यात गेला, सर्वांना आनंद झाला. विचारलं, पत्नी कुठे आहे? राजा म्हणू लागला, बाळा तुझा मृत्यू ऐकून तिनं देह सोडला. आपला मृत्यू ऐकून आपल्या पत्नीने देह सोडला म्हणल्यानंतर राजकुमारानं सर्व संघ परित्याग केला, स्मशानात जाऊन बसला. मदालसा मदालसा लय आग्रह केला, नाही म्हणे. तिनं माझ्यासाठी जर प्राण सोडला तर मी प्रपंच करण्यामध्ये काय अर्थ आहे?
काय सांगते, राजकुमार राजवाड्यात येत नाही. त्या राजकुमारांची दोन नागपुत्राशी त्याचं सख्य होत. ते नागपुत्र आले, राजकुमार हट्ट सोडा, मदालसा मिळाली तर सोडे, नाही तर सोडणार. शेवटी त्या नागपुत्रांनी आपल्या राजाला सांगितलं, अशी अशी एक केस आहे. त्यानं शेष भगवंताला सांगितलं, शेषानं भगवान शंकराला सांगितलं, थोडंसं वशिल्याचं काम आहे करा. भगवान शंकराने ते आपल्या सेवकाचं वशिल्याचं काम म्हणून भगवान शंकरांनी केलं. त्यांनी सांगितलं, ती जी स्त्री आहे ती अस्थी घेऊन या, आपण त्यात अमृत संजीवनी घालू. मदालसेच्या अस्थी आल्या आल्या, त्याच्यामध्ये संजीवनी विद्या घालून शंकराने तिला जिवंत केलं. ती जिवंत जर झाली तर महाराज महाराज रडत जिवंत. लोक म्हणले शोक करू नकोस, पती जिवंत आहे. काय सांगता? हो जिवंत आहे. हो, मग तू मेली होतीस, तुला अग्नी दिला होता. आणि मग सगळी हकीकत सांगितली. भगवान शंकराच्या कृपेनं तुला जीवन मिळालं. ती म्हणली, भगवान शंकराच्या कृपेनं जर हे जीवन मिळालं असेल ना, तर मग हे जीवन आता उरले ते हरी
तुम्हा समर्पण.
आता हे जीवन संसारामध्ये, पूर्वीचं जीवन होतं ते संसारी होतं, आताचं जीवन देवाचं आहे. जे देवानं जीवन दिलंय ते विषयासाठी खर्च करायचं नाही. आणि तिनं राजकुमाराला सांगितलं की आता तुमच्याशी संग करणार. आता तर अवघड वाटेल. म्हणलं, बाई विषयासाठी नाही, पण माझ्या राज्याच्या वारसासाठी तर संग केला पाहिजे. तिनं त्याचं ऐकलं आणि तिला मुलगा झाला. हा जो पहिला मुलगा झाला त्याचं नाव ठेवलं राजाने विक्रांत वर्मा. विक्रांत म्हणजे पृथ्वीवर ना, विक्रांत वर्मा, पृथ्वीला जिंकणारा. आणि मदालसा हसली. राजा म्हणला, हसतेस का? म्हणले तुमच्या नावातच अर्थ नाही. म्हणजे का अर्थ नाही? अहो याला पाळण्यामध्ये ब्रह्मविद्या सांगितली, याला पृथ्वी वेगळी दिसत नाही, हा पृथ्वीत उत्क्रमण कसा करेल? दुसरा मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं विश्वबाहू. परत राणी हसली, का हसतेस? विश्वबाहू म्हणजे विश्व ज्याचं बाहू आहे याला विश्व वेगळे दिसत नाही, बाहू कुठले काढले?
तिसरा मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं शत्रुदमन आणि मर्दन. परत हसली, का हसतेस? अहो याला शत्रू दिसत नाही, मर्दन कधी करणार तू? राजा वैताग म्हणला, बाई माझ्या गादीला वारस पाहिजे, ही जीवनमुक्ताची परंपरा कशाला काढलीस? राणी हसली, महाराज तुमचा प्रपंचातला मोह कमी होत नाही. ठीक आहे, आता जो चौथा मुलगा होईल तो प्रपंचासाठी. चौथा मुलगा झाला आणि राणीने सांगितलं, महाराज याचं नाव तुम्ही नाही ठेवायचं, याचं नाव मी ठेवणार, ठेवा. तिने त्या मुलाचं नाव ठेवलं अलार्क. राजा म्हणला, अलार्क शब्दाचा अर्थ काय होतो? राणी म्हणली, अलार्क म्हणजे विषयामध्ये पिसाळलेला कुत्रा. अरे, त्या मुलाला मात्र तिने उपदेश केला, त्याचा राज्याभिषेक केला. दोघं वनात चालली. त्या मुलाला कळालं होतं की आपल्या आईनं अगोदरच्या तीन मुलांचा उद्धार पाळण्यात केलेला आहे. त्या मुलाला विचारलं, आई, आईमध्ये सगळ्या लेकरांच्या प्रेमामध्ये बदल नसतो, तू तर नुसती आई नाही, तू संत आई आहेस. मुलाला जीवनमुक्त करण्याचं सामर्थ्य तुझ्याकडे आहे आणि तू तीन मुलांना मुक्त केलं तर मला विषय ढकलतेस, ही कुठली पक्षपातीपणा? मग मदालसा सांगते, बाळा मी तीन मुलांना मुक्त केलं ना तर त्यांचा संसार करण्याचं प्रारब्धच नव्हतं, तुझं प्रारब्ध संसारात आहे, पण तरी सुद्धा तुला सुद्धा मी उपेक्षित करणार नाही. जाताना तिने एक ताईत दिला, दंडामध्ये बांध म्हणून सांगितलं, तुझ्या जीवनामध्ये तुला कधी कठीण प्रसंग पडला तर या ताईतमध्ये एक चिठ्ठी आहे, ती चिठ्ठी वाच म्हणून सांगितलं. का सांगितलं आहे का आपण? आज निवांत आहे म्हणून सांगतो हे. पुढे भविष्य काळामध्ये त्या मुलाला काय संकट आलं, त्यांचं ताईत सोडला, चिठ्ठी उघडली, त्या चिठ्ठीमध्ये दोन श्लोक होते, दोन श्लोक. काम सर्वात्मनस्त्याज्यो सत्येत्युक्तुम न शक्यते तेन सहस कर्तव्या. काय? संतो कामार्ती भेषजम, पहिला श्लोक. आणि दुसरा श्लोक, संग सर्वात्मना हेयो हातुम शक्यते न सहा मुमुक्षां प्रति कर्तव्य संतो दुस्संग भेषजम. ह्या दोन श्लोकाचा अर्थ सांगतो. पहिल्या श्लोकाचा अर्थ आहे काम सर्वता काम टाकावा.
काम त्याग करण्यासच योग्य आहे, पण ज्यांना कामाचा त्याग होत नाही त्यांनी तो काम संतामध्ये करावा. का? संतो कामार्थी भेषजम, संत काम हरण करणारे आहेत. दुसरा श्लोक आहे का? संग सर्वात्मना ह्यो, संग त्याग करण्यासारखा आहे, संग करू नये. पण ज्याला असं वाटतं की संग केल्याशिवाय जमत नाही, त्यानं तो संग संतांचा करावा. संत संग संतांचा करिता
बरोबर. उत्तम उत्तम कीर्तीचा ठेवा.
उत्तम उत्तम कीर्तीचा ठेवा. ज्याला संघाशिवाय राहत नाही ना, त्यानं संग करावा. कोणाशी? संताशी करावा. का? संतो दुस्संग भेषजम, संत हे दुस्संगाचं औषध आहे. ते माझे सोयरे सज्जन सांगाते, माझे सोयरे सज्जन सांगाते.